जेव्हा पोलंडकडे जगाने फिरवली होती पाठ, तेव्हा महाराष्ट्रानं पुढे केला मैत्रीचा हात. अत्याचार आणि मृत्यूच्या दाढेतून सुटका झाली, गावात प्रेमाची ऊब मिळाली.
वळीवडे.
कोल्हापूर संस्थानाने बांधला मानवतेचा अटल सेतू. विस्थापितांना मायेची ऊब अन सुरक्षा मिळावी हाच होता मुख्य हेतू. 5000 जणांसाठी छावणी नाही तर घरं बांधली. आठवडा बाजारासह त्यांच्या शिक्षणाचा लाभ घेत अनेक पोलिश कुटुंब 5 वर्ष गुण्या गोविंदाने नांदली. तब्बल 6000 किलोमीटर दूर असूनही पोलंड कोल्हापूरच्या मैत्रीत अजूनही आहे प्रेम आणि कृतज्ञतेचा ओलावा. म्हणूनच जेव्हा वळविडेवर आसमानी संकट कोसळलं तेव्हा पोलंडने न मागता दिला मदतीचा हात. मोदीजींचा पोलंड दौरा म्हणजे दृढ खूण मैत्रीची, वसुधैव कुटुंबकम या भारतीय संस्कृतीची.